ज्ञान, दान आणि बंधुभाव हा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. कृतज्ञतेच्या भावनेतून वंचित, दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत राहावे. सामाजिक सेवा कुंडाच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संरक्षणाचे काम होईल. हा उपक्रम अतिशय स्तुत्य असून वंचितांचे जीवनमान उंचवण्यासाठी पूरक ठरेल, असं प्रतिपादन केरळचे राज्यपाल महामहिम आरिफ मोहम्मद खान यांनी केलंय. डॉ.अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडच्या उद्घाटन प्रसंगी आरिफ मोहम्मद खान बोलत होते. वारजे येथे झालेल्या कार्यक्रमावेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिलकुमार गायकवाड, ग्लोबल स्ट्रॅटेजिक पॉलिसी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत भागवत, सेवाकुंडचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड, उपाध्यक्ष नंदकिशोर शहाडे, महासचिव अभिजित गायकवाड, खजिनदार रतनभाई चोईथानी, सचिव रमेश जाधव, विश्वस्त संजय कर्णिक, अनिल सोनपाटकी, अतुल भोसले, ॲडव्होकेट महेंद्र दलालकर, महेश चव्हाण, गोपाल गुप्ता, गोपाल नगदिया आदी उपस्थित होते. आरिफ मोहम्मद खान म्हणाले, ज्ञान ही भारतीय संस्कृतीची ओळख आहे, मात्र त्याचा प्रसार जितका व्हायला हवा तसा झालेला नाही. आज ग्रामीण आदिवासी भागात मोठ्या प्रमाणात निरक्षरता आहे. आरोग्य व शिक्षणाच्या सोयीसुविधांचा अभाव आहे. अशावेळी सामाजिक भावनेतून काम करणाऱ्या संस्था पुढे येत असतील तर या समस्या सुटण्यास मदत होईल. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांकडून हाती घेण्यात आलेला सेवाकुंड उपक्रम समाज परिवर्तनाच्या कार्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड म्हणाले, समाजातील वंचित घटकातील विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी प्रोत्साहित करणे, गरजूंना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, आदिवासी व ग्रामीण भागातील गरजूंना सर्वतोपरी सहाय्य करण्यासह उदरनिर्वाहाचे साधन उपलब्ध करून देणे आदी उपक्रम सेवाकुंडच्या माध्यमातून हाती घेण्यात आले आहेत. यावेळी राज्यपालांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. डॉक्टर अनंत भागवत यांनी स्वागत प्रास्ताविक केले. नयन जयप्रकाश यांनी सूत्रसंचालन केले.
विश्वास कीजिए, जो कुछ मैंने देखा है, जो कुछ सुना है, ये काम बहुत बड़ा है, बहुत बड़ा है. भारत की संस्कृति ज्ञान की संस्कृति है. अगर इतिहास ने हमारे साथ क्रूरता की है, उसका कारण यही है कि उस ज्ञान की संस्कृति के प्रति हमारी वफादारी में कमजोरी पैदा हो गई थी.
एक श्लोक है गीता का, जिसमें भगवान कृष्ण कह रहे हैं अर्जुन से, पार्था न एवा इहा न अमुत्रा विनाशः तस्य विद्यते नहीं कल्याण कृत कश्चित दुर्गतिं तात गच्छति। अर्जुन जान लो, जो आदमी दूसरों के कल्याण के कार्य में लगेगा, अपना जीवन उसमें लगाएगा दूसरों का कल्याण करने में, उसको ना तो इस इस दुनिया में और ना मरने के बाद कभी भी गिलानी का सामना, दुर्गति का सामना कभी भी करना पड़ेगा। तो ये बहुत शानदार काम है। मैं एक बार फिर आपको अपनी बहुत शुभकामनाएं देते हुए।
डॉ.अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवाकुंड जी आहे, ही संस्था केवळ समाजसेवा या उद्देशाने निर्मित केली गेली आहे आणि या संस्थेमधील सदस्य जरी पाहिले तरी सगळे आमचे मित्र नंदकुमार शहाडे, ते पण मीडियातनं आहेत. दुसरे आमचे रतन चोयथानी आहेत, ते पण एक उद्योगपती आहेत. रमेश आहेत, रमेश जाधव, ते पण पत्रकारितेमधनं आहेत. आमचे गोपाल गुप्ता आहेत, हां, ते पण परिवारातनं आहेत. तर अशी ब बरीचशी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी या सामाजिक सेवा कुंडामध्ये काम करत आहेत. आणि माझा मुलगा अश्वजित हा त्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि अभिजित पण माझा मुलगा आहे, त्या त्या संस्थेमध्ये सदस्य आहे. तर हे सगळे मिळून एका विशिष्ट उद्देशाने या संस्थेचं काम करणार आहेत आणि तो उद्देश म्हणजे केवळ आणि केवळ समाजसेवा असेल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चार जे विषय आहेत समाजामधले ज्याला खूप महत्त्व आहे. पहिला विषय आहे शिक्षणाचा. बरीचशी मुलं आदिवासी पाड्यातील असतील किंवा दुर्गम खेडेगावातील असतील, ते शिक्षणापासून वंचित आहेत आणि अशा विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षणाबद्दल गोडी निर्माण करणं आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यासोबतच आरोग्याच्या पण बऱ्याच समस्या असतात, त्यासाठी आरोग्य शिबिरं भरवणं आणि त्यामार्फत आदिवासी भागामध्ये किंवा दुर्गम भागामध्ये आरोग्यविषयक सेवा पुरवणं हे पण काम ही संस्था करणार आहे. आणि दुसरा विषय रोजगाराचा पण आहे. रोजगाराच्या बऱ्याच समस्या आहेत. बरेच मुलं असे शिक्षित आहेत, गरीब घरातली अशी पुष्कळ मुलं आहेत की खूप चांगलं त्यांनी शिक्षण घेतलं आहे, पण ते नोकऱ्यापासनं किंवा उद्योगधंद्यापासनं वंचित आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना एक उद्योगधंद्यामध्ये प्रोत्साहित करून त्यांना उद्योगधंदा सुरू करायला प्रोत्साहित करणं किंवा नोकरी व्यवसायामध्ये त्यांना प्लेसमेंटचे असे शिबिरं बनवून त्यांना नोकऱ्या देणं हा पण संस्थेचा उद्देश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन करणं हा एक मुख्य उद्देश ही संस्था घेऊन चालली आहे. अशा काही खेडे आम्ही आता दत्तक घेणार आहोत. त्या खेड्यामध्ये प्रत्येक घरामध्ये त्यांच्या घराच्या आवारामध्ये लावण्यासाठी पाच फळझाडं जे आहेत ते संस्थेमार्फत दिली जातील. ती फळझाडं ती लावली पण जातील, त्याला लागणारं खत जे आहे ते पण संस्थेमार्फत दिलं जाईल. आणि त्या झाडाचं संगोपन ज्यांना आम्ही ते झाडं देऊ त्यांनी करायचं आहे. आणि वर्षभरानंतर परत ते झाडाचं संगोपन झालं आहे का नाही ते पाहिलं जाईल आणि त्यांना प्रोत्साहनपर पाचशे रुपये त्या फॅमिलीला दिलं जाईल, असा पण.